मी Asmita Rahul Bagde, राहणार नागपूर. माझ्या कवितेचं नाव आहे लिंबाचे पान. लिंबाच्या पानात लपलं लिंबाचं बाळ. लिंबाच्या पानात लपलं लिंबाचं बाळ, हिरवी शाल जणू ममतेची नाळ. लिंबाच्या पानात लपलं लिंबाचं बाळ, हिरवी शाल जणू ममतेची नाळ. टपोरे थेंब पडती पावसाचे, टपोरे थेंब पडती पावसाचे, निथळी पानावरून रेशीमसे, निथळी पानावरून रेशीमसे. अलगद झेलत रक्षण करती, अलगद झेलत रक्षण करती, वारा न झोंबो नाजूक त्वचेवरती, वारा न झोंबो नाजूक त्वचेवरती. म्हणूनच पान बनवी संरक्षक भिंती, म्हणूनच पान बनवी संरक्षक भिंती, उबदार कवेत झाकून ठेवती, उबदार कवेत झाकून ठेवती. उन्हाचे चटके पानच सोसे, उन्हाचे चटके पानच सोसे, त्याच्या रक्षणात आयुष्य घालवे, त्याच्या रक्षणात आयुष्य घालवे. रसपोषण पानच देई, रस अन पोषण पानच देई, लिंबूच्या झाडाला लिंबाला जीव ही लावी, लिंबूच्या झाडाला लिंबाला जीव ही लावी. लिंबू गोल रसरशीत होई, लिंबू गोल सर टवटवीत रसरशीत होई, मायेच्या सरीत आंबटपणा येई, मायेच्या सरीत आंबटपणा येई. पिवळा धम्म दिसे झाडावरी, पिवळा धम्म दिसे झाडावरी, जणू झळकतो दिवा नभावरी, जणू झळकतो दिवा नभावरी. अन पान पिकून शेवटी गळे, अन पान पिकून शेवटी गळे, मातीच्या कुशीत जाऊन विसावे, मातीच्या कुशीत जाऊन विसावे. असंच असतं हे जीवनाचं चित्र, असंच असतं हे जीवनाचं चित्र.
कार्य झालं की मिळतो मातीत मिसळण्याचा मंत्र. कार्य झालं की मिळतो मातीत मिसळण्याचा मंत्र. मूल्य देऊन जगायचं असतं. मूल्य देऊन जगायचं असतं. शेवटी मातीत मिसळायचं असतं. शेवटी मातीत मिसळायचं असतं. कृपया माझ्या कवितेला लाईक आणि सबस्क्राईब कराल ही विनंती. धन्यवाद.